सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय कैलासवासी मधुकरराव पिचड साहेब यांचं काही वेळापूर्वी दुःखद असं निधन झालेले आहे. ही बातमी खऱ्या अर्थाने माझ्यासारख्यांना ही वेदना देणारी ही घटना आहे. पिचड साहेबांबद्दल जर खऱ्या अर्थाने बोलायचं म्हणलं तर आदरणीय पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून अनेक वर्षे या राज्यामध्ये काम केलं. राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेमध्ये आदरणीय भूमिका, आदिवासी समाजासाठी अतिशय अग्रस्थानी भूमिका मांडणारं नेतृत्व म्हणून पिचड साहेबांकडे नेहमी पाहिलं जात होतं. आदरणीय पिचड साहेबांच्या जाण्यामुळे नुसत्या पिचड परिवाराची नव्हे तर आज राज्यातील सर्वसामान्य जनतेची आज हानी झालेली आहे. खऱ्या अर्थाने एक विकास पुरुष म्हणून ओळख निर्माण असणारा नेता आज आपल्यातून हरपलेला आहे. ही बातमी आपला सर्वांसाठी अतिशय वेदना देणारी आहे. तर मी माझ्या परिवाराच्या वतीने या दुःखामध्ये सहभागी असून मी परमेश्वराला प्रार्थना करतो की पिचड साहेबांना आपल्या चरणी जागा देऊ, त्यांना अनंतात विलीन करून घ्यावं ही या ठिकाणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.